नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर असं ब्रेसलेट बनवतो आहोत. तर हे बघा, अतिशय सुंदर दिसणारे हे मोती आहेत, बघू शकताय खूप छान वाटतात हे मोती. तर फक्त मोती आणि जंप रिंग वापरून आपण अतिशय सुंदर ब्रासलेट बनवतोय. तर हे बघा, येथे चेन घेतलेला आहे ॲडजस्टसाठी आणि येथे हे हुक घेतलेला आहे लॉक करण्यासाठी. तर चला पटकन वेळ न वाया घालवता आपण येथे सुंदर असं ब्रेसलेट बनवूया. तर इथे हे जंप रिंग आहेत आणि हे जंप रिंग आहे तर ही साईज मोठी आहे, याच्यामध्ये देखील साईजेस येतात. तर ही मोठी साईज आहे. तर सगळ्यात आधी आपण हे असे ओपन करून ठेवूया. तुम्हाला एकच प्रश्न पडला असेल की फक्त दोन साहित्य वापरून आपण कसं काय ब्रेसलेट बनवत आहोत, याला कुठेही रॅप करायचं नाहीये किंवा काय येथे तरी रॅपिंग वायर दिसत नाहीये 0.3 गेजची. तर आज काय बनवणार आहोत याच्यामध्ये, तर नक्की तुम्ही गेस करून सांगा व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी. तर हे बघा, भरपूर असे मी इथे जंप रिंग घेतलेले आहेत आणि फक्त काय करते, याला लॉक काढून ठेवते. तर प्रत्येक जे जंप रिंग आहे तर त्याचं लॉक काढून ठेवते, का तर पुढे आपल्याला ब्रेसलेट बनवण्यासाठी खूप इझी जावं. त्याच्यामुळे व्हिडिओ बघत राहावा, कुठेही जाऊ नका. तुम्हाला वाटेल ही काय करते, फक्त जंप रिंग ओपन करते आणि कसं ब्रेसलेट बनवते. तर ते बघायचं असेल तर कंटिन्यू करा, स्किप करू नका, नाहीतर मिस होऊन जाईल हे ब्रेसलेट. तर आपण हे गिफ्ट देण्यासाठी खूप छान असं ऑप्शन आहे शाळेतल्या मुलींसाठी, किंवा आपण देखील हे वेस्टर्न ड्रेसवरती यूज करू शकतो. तर हे बघा, आता भरपूर असे येथे मी जंप रिंग लॉक अनलॉक करून ठेवलेले आहेत. तर कसं बनवायचं ते दाखवते. सगळ्यात आधी येथे बघा, ही एक जंप रिंग मी लॉक काढलंय, त्याच्यामध्ये आपलं जे रेग्युलरचं फिश हुक आहे तर ते टाकून घेतलेलं आहे त्या जंप रिंगमध्ये. हे बघा, हे टाकून घेतलंय, म्हणजे हे नंतर आपल्याला व्यवस्थित लॉक करता येईल. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर येथे हे बघा, याच्यामध्ये फक्त मी काय करते, जे हे आपलं 4 mm चे मोती आहे तर ते मोती टाकून घेते. जातेत का बघा, लवकर जात नाहीयेत. तर याला आणखी थोडंसं फाकवावं लागेल. हे 4 mm चे आहेत, तर हे 4 mm चे मोती घेतलेत मी. याच्यापेक्षा लहान साईज देखील यूज करू शकतो आपण, परंतु ही ट्राय करून बघूया आपण याच्यातून जाते का नाही. हे मोती खूप छान दिसतात, त्याच्यामुळे मी हे मोती घेतलेले आहेत 4 mm चे, परंतु याच्यामध्ये जात नाहीयेत, त्याच्यामुळे आपल्याला हे मोत्यांची साईज वेगळी घ्यावी लागेल असं वाटतंय.
तर हे जात नाही त्याच्यामधून. मी खूप एक्साइट होते हे ब्रासलेट बनवण्यासाठी, परंतु हे याच्यामधून जात नाहीये. तर आपण याच्यामध्ये वेगळे मोती घेऊया. थोडंसं ट्राय केलं परंतु याच्यामध्ये तरी गेले व्यवस्थित 4 mmचे मोती. तर आता पुढच्या जम्परिंगमध्ये बघूया टाकून. फक्त आपल्याला प्रत्येक वेळेस हे जे लॉक आहे तर ते व्यवस्थित लॉक करायचं आहे, नाहीतर मग हे ब्रासलेट जे आहे तर एकदम नाजूक बनवू शकतं त्याच्यामुळे. तर हे बघा, ते 2 मोती मी टाकून घेतले आहेत. त्याच्यानंतरनं हे दुसरे मोती दुसऱ्या जम्परिंगमध्ये टाकून घेऊया. आधी मोती टाकून घेऊया, त्याच्यानंतर आपण त्या जम्परिंगमध्ये अटॅच करूया. तर असे तर हे मोती जातात, परंतु जेव्हा मी व्हिडिओ ऑन करते तर त्यावेळेस नाही जात. तर हे बघा गेले याच्यामध्ये देखील. हे बघा एकदम व्यवस्थित गेले. बहुतेक सुरुवातीला आपण जे मोती घेतले होते तर त्याचे वेज लहान असू शकतात, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आला होता. परंतु 4 mmचे मोती जे आहेत तर ते आरामात गेलेले आहेत याच्यामध्ये. तर हे बघा, हे असं आधी सुरुवातीला आपण बनवून ठेवूया, त्याच्यानंतर न जॉईंट करत जाऊया. तर हे बघा अशा पद्धतीने काही करायचं नाही, फक्त आपल्याला एक जंप रिंग घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 2 4 mmचे मोती टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित ठेवून द्यायचे आपल्याला. त्याच्या पुढची प्रोसेस जी आहे तर ते आपण पुढे बघूया. परंतु हे सगळे जंप रिंग आहेत तर ते व्यवस्थित आपण 4 mmचे मोती टाकून व्यवस्थित ठेवूया त्याला आणि पुढं कसं बनवायचं ते बघूया. तर याच्यामध्ये मी आधी मोती ओवून घेते प्रत्येक जंप रिंगमध्ये. तर हे मोती ओवायला थोडंसं मध्ये मध्ये त्रास करतं, का तर जे आपली जंप रिंग आहे तर त्याला पूर्ण बेंड असतं त्याच्यामुळे, आणि काही काही जे आपले मोती आहेत तर त्याचं वेज लहान असू शकतं त्याच्यामुळे, परंतु शक्यतो जातातच मोती, एखाद दुसराच मोती जात नाही, नाहीतर प्रत्येक मोती हा जातोय. तुम्हाला देखील इथे दिसत आहे व्हिडिओमध्ये व्यवस्थित. तर हे बघा अशा पद्धतीने हे मी याच्यामध्ये टाकून घेते व्यवस्थित. हे बघा हा देखील मोती गेलेला नाहीये, तर दुसरा मोती टाकून घेते मी लगेच. जर तार देखील आपली वाकडी असेल तर तेव्हा देखील मोती जात नाही.
तर दुसरा मोती गेला याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण जंप रिंगमध्ये मोती टाकून घेऊया. तर येथे सगळीकडे मोतीच मोती दिसत आहेत. तर चला, येथे सगळ्यात आधी एक जंप रिंग आहे तर ती व्यवस्थित लॉक करून घेऊया, म्हणजे आपल्याला बाकीचे जे आहेत तर ते व्यवस्थित त्याच्यामध्ये ओवून घेता येतील. तर हे बघा, एकदम लॉक करायचं आणि दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते निघणार नाही. तर व्यवस्थित लॉक केलं, त्याच्यामध्येच आता ही दुसरी जंप रिंग आहे तर ती टाकायची आहे आणि ती देखील एकदम व्यवस्थित आपल्याला लॉक करून घ्यायची आहे. ही लॉक करताना पाठीमागची निघू नये या पद्धतीने आपल्याला लॉक करायची ती. तर इथे हे बघा, याला देखील व्यवस्थित लॉक केलं आणि आता आपण नेक्स्ट जंप रिंग याच्यामध्ये अटॅच करायची आहे, पलीकडची सोडायची आणि त्याच्या शेजारी अटॅच करायची आहे. फक्त काही वेळामध्येच हे अतिशय सुंदर ब्रासलेट तुम्ही बघू शकताय तयार होत आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि याला जास्त काही साहित्य देखील लागत नाहीये, जे आपल्याकडे अवेलेबल आहे, म्हणजेच की आपल्याकडे मोती आणि जंप रिंग असतातच आणि याला जास्त खर्च देखील येत नाही. आपण एखादी ज्वेलरी बनवण्यासाठी मोती आणलेले असतात तर त्याच्यातून शिल्लक जे मोती राहतील तर त्याच्यामध्ये देखील हे जे आपलं ब्रासलेट आहे तर ते आराममध्ये होऊ शकतं. तर हे बघा, आणि बनवायची देखील पद्धत खूप सोपी आहे, बनवायला देखील छान वाटतंय. आपल्याला फक्त जॉईंट देत जायचं आहे, याला जास्त एफर्ट्स नाही आहेत. तर हे बघा, आत्तापर्यंत मी 4 कड्या म्हणजेच आपले 4 जंप रिंग ओवून घेतलेलं आहे. तर आणखी याच्यामध्ये राहिलेले सगळे जंप रिंग ओवून घेऊया. आपल्याला पाहिजे त्याची आपण लेंथ याची वाढवू शकतो, आपल्याला पाहिजे तेवढी. तर आपण याच्यामध्ये ओवत जाऊया. सुरुवातीला तुम्हाला इथे वाटत असेल हे काय बनवते, परंतु याचा फायनल लुक जेव्हा बघाल ना त्यावेळेस तुम्हाला देखील हे बनवायचं मन करेल. तर हे असं अतिशय सुंदर दिसणारं ब्रासलेट आहे, नक्की तुम्ही देखील बनवा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे लॉक करून घेते आणि आता येथेच आपल्याला याला दुसरी जंप रिंग लॉक करून घ्यायची आहे, जे की आपण बनवून ठेवलेलं आहे. तर ते फक्त लॉक करत जायचं आहे.
तर अशा पद्धतीने ओवून घेऊया आपण. ओवून घेते मी सगळे जम्परिंग. आणि आता हे आपलं कड्या जॉईंट करून झालेल्या आहेत. तर इथे बघू शकताय तुम्ही. आणि त्याच्या साईडला मी इथे हुक देखील जॉईंट करून घेतलंय. तर आता आपण ही आपली जी चैन आहे तर ती जॉईंट करून घेऊया आणि याला आपण ॲडजस्टेबल बनवूया. तर इथे बघू शकताय फक्त 10 मिनिटांमध्ये अतिशय सुंदर असं हे आपलं ब्रासलेट तयार झालेलं आहे. एकदम युनिक डिझाईन आहे, ट्रेंडिंगला आहे. हे बघा, बघू शकताय हातामध्ये घातल्यानंतर हे कसं दिसत आहे. आणि हे पाहिजे तसं आपल्याला कॅरी करायला इझी जातं. हे बघा, याचं तुम्ही डिझाईन बघू शकताय कसं तयार झालेलं आहे. इकडे एक मोती, इकडे एक मोती आणि मध्ये चैन असं दिसतं आहे. नंतर हे पुढे राऊंड राऊंड होत जात आहे. हे बघा, पाहिजे तसं हे फिरतं. तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय, धन्यवाद.